आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. अर्धा किलोच्या प्रमाणात हे तिळाचे लाडू करणार आहोत. तिळाचे लाडू बनवताना शेवटचा लाडू वळूपर्यंत सारण अजिबात कडक न होण्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत व हे लाडू बनवताना हाताला चटके बसतात त्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे तिळाचे लाडू अजिबात कडक न होता अतिशय खुसखुशीत होतात. जर तुमच्या घरात वयोवृद्ध माणसं असतील तर तेही हे लाडू सहज खाऊ शकतात. तर नमस्कार, मी अमृता, तुमचं स्वागत आहे annapurnaamruta YouTube चॅनलमध्ये. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गावरान तीळ घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही पॉलिशवालेही वापरू शकता. 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि 2 चमचे साजूक तूप. इथे गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई पसरटच असावी. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे. तीळ भाजताना गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे तीळ भाजून घ्यायचेत. जर तुमचे तीळ चांगले भाजले गेले नाही तर तुमचे लाडू कच्चे लागतात, म्हणून हे मध्यम गॅसवरती खरपूस असे हे तीळ भाजून घ्यायचेत. तीळ भाजताना तडतड आवाज आला की समजायचं की आपले तीळ चांगले भाजलेले आहेत. तीळ भाजून झाले की एका ताटात काढून घ्यायचेत आणि थंड करायला ठेवायचेत. आता त्याच कढईत 1 वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचेत. भाजताना गॅस मध्यमच ठेवायचा आहे. जोपर्यंत शेंगदाण्याला डाग पडत नाही तोपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत. ते अशा प्रकारे शेंगदाणे भाजून झाले की हे शेंगदाणे थंड करायला ठेवायचेत. थंड झाले की त्याची साल काढायची आहे आणि हे शेंगदाणे जाडसर खलबत्त्यात बारीक करून घ्यायचेत. खूप बारीक न करता अशा प्रकारे हे शेंगदाणे जाडसर ठेवायचेत. आता त्याच कढईत घट्ट तूप 1 चमचा घ्यायचे. वितळले की त्याचे 2 चमचे होतात. हे सर्व तूप त्यात टाकून झालं, त्यामध्येच अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गूळ चांगला बारीक चिरायचा आहे. त्यामध्येच 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. पाण्याने पटकन गूळ विरघळला जातो. आता हे दोन्ही मिक्स करायचे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. जोपर्यंत पूर्ण गूळ विरघळत नाही तोपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे आणि हे सतत हलवत राहायचे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की पाकाला चांगला फेस आलेला आहे, म्हणजेच की आपला पाक तयार व्हायला लागलेला आहे. इथे एका प्लेटीत पाणी घ्यायचे आणि पाक झालाय का ते चेक करायचं आहे. इथे 2 ते 3 थेंब पाकाचे घालायचेत आणि त्याची गोळी होती का बघायची आहे.
तर इथं बघू शकता की गोळी होत नाहीये, अजूनही पाक आपला चिकट आहे, म्हणजेच की अजून पाक कच्चाच आहे. हा पाक अजून 1 ते 2 मिनिटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर 1 ते 2 मिनिटांनी परत चेक करूया आपण. परत प्लेटमध्ये पाणी घ्यायचे आणि 2 ते 3 थेंब पाकाचे टाकायचे. 1 सेकंदाने ही गोळी होती का ती बघायची आहे. तर इथं गोळी होतीये आणि ही गोळी प्लेटमध्ये टाकून बघायची आहे. टणकन आवाज आला की समजायचं की इथं आपला पाक तयार झालेला आहे. त्या अशा प्रकारे आता त्यामध्येच भाजून घेतलेले तीळ घालायचेत. त्यामध्येच जाडसर शेंगदाणे, 1 चमचा वेलची आणि हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. हे करत असताना पटपट करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचे. तर इथं आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे लाडू गरम गरम असतानाच बांधून घ्यायचे. थंड झालं तर लाडू बांधले जात नाही. तर लाडू करायला घेऊया. इथे एका कढईमध्ये 2 तांबे उकळलेलं पाणी घेतलेलं आहे. त्यावरतीच लाडूच्या मिश्रणाची कढई ठेवायची आहे. त्याने काय होतं की आपलं शेवटपर्यंत सारण गरम राहतं. इथे मी टीस्पूनमधला हा गोल स्पून घेतलेला आहे. त्याने सर्व लाडू एकसारखे होतात आणि लाडू बांधायला घ्यायचेत. लाडू बांधताना जर हाताला चटके बसत असतील तर फ्रीजमधल्या थंड पाण्याचा हात लावायचा आहे आणि लाडू बांधायचेत. तर इथं बघू शकता की आपले हे लाडू सहज बांधले जात आहेत. तर हा आपला लाडू तयार झालेला आहे. शेवटपर्यंत हा लाडू आपण बांधू शकतो. अजिबात सारण थंड होत नाही, कारण की आपण त्याखाली उकळत्या पाण्याची कढई ठेवलेली असते, म्हणून सारण शेवटपर्यंत गरम राहतं आणि आपण लाडू सहज बांधू शकतो. तर अशा प्रकारे हे आपले सर्व लाडू बांधून झालेले आहेत. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला बांधताना कसलाही त्रास होणार नाही. तुम्ही नक्की ही ट्रिक वापरून बघा. तर त्यातला एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत आणि खुसखुशीत हे लाडू झालेले आहेत. हे लाडू आरामशीर 3 ते 4 महिने टिकतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.